चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आरोग्य भरती, आरोग्यसेवक, आरोग्य सेविकाची तयारी आपण या ठिकाणी करतोय. तांत्रिक घटक या ठिकाणी आपण बघतो आहे. चला, सगळ्यांचं स्वागत आहे. ZP आरोग्यसेवक, आरोग्य सेविका तांत्रिक घटक अनालिसिस नंबर 27 या ठिकाणी आपण बघतोय. अभ्यास कट्टा नावाचा ऍप आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही नवीन बॅचेसला जॉईन होऊ शकतात. होळीची ऑफर तुमच्यासाठी सुरू केलेली आहे अभ्यास कट्टा ऍपवर. रक्तक्षय म्हणजे काय, यासाठी एक आपण मागे कुठेतरी एक प्रश्न बघितला. याला आणखी नाव एकतर ॲनिमिया आहे, ॲनिमिया इंग्रजीमधलं नाव आहे. आणखी एक नाव याला रगत पिती असं सुद्धा नाव आहे, हे सुद्धा नाव आहे. रक्तक्षय म्हटलं की इथे लोहाचा विषय, इथे हिमोग्लोबिनचा विषय, याचे इफेक्ट, याचं प्रमाण, बऱ्याच गोष्टी बरंच काही पुढे येत राहणार आहे, येत राहणार आहे. सगळ्यात महत्वाचं हिमोग्लोबिन कमी होणं. मग हिमोग्लोबिनचं नेमकं कार्य काय? ऑक्सिजनला रक्तामध्ये मिक्स करण्यामध्ये हिमोग्लोबिन, ऑक्सिजनला वाहून नेण्यामध्ये हिमोग्लोबिन महत्वाचं कार्य करतं, हे आम्हाला माहित असेल तर मग मज्जा येते. सिद्धांना माहित होतं आणि पहिल्यांदा माहित झालंय. पुढे जातोय बी थायमिन जीवनसत्व अभावी. बीच्या अभावी बेरी बेरी आम्हाला माहित आहे, पण थायमिन बी मध्ये वेगवेगळे जीवनसत्व आहे, बरोबर. बीचे वेगवेगळे प्रकार आहे, B12 हे ते, पण ते थायमिन वाला जे आहे ते आमच्यासाठी लय वेळा विचारलं गेलंय. थायमिन वाला हे बेरीबेरीसाठी आहे, थायमिन वाला बेरीबेरीसाठी हे लक्षात ठेवा. इथे थायमिन वाला बेरीबेरीसाठी आहे, इतर मग वेगवेगळे आहेत. BCG vaccine कशी देतो आम्ही? इंट्रामस्क्युलर, सबकटनियस, इंट्राडर्मल, त्याच्यानंतर इंट्राव्हेनस. BCG ची व्हॅक्सिन आम्ही कशी देतो? 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे मित्रांनो. इंट्राडर्मल पद्धतीने आम्ही ही व्हॅक्सिन देतो आहे, इंट्राडर्मल पद्धतीने आम्ही देतोय. थोडं वेगळं आहे पण लिहून घ्या, ज्यांना माहित नाही ना त्यांनी मुद्दे नोट डाऊन करत जा. मित्रांनो, आपण जर पेपर सोडवले नाही तर खूप फायदा होतो. आज मी खूप दिवसानंतर परीक्षा दिली, खूप दिवसानंतर परीक्षा दिली. इलेक्शन ड्युटीचा पेपर होता एक, कलेक्टर साहेबांनी पेपर त्या ठिकाणी हे केलेला होता. 50 प्रश्नाचा पेपर होता. त्यासाठी आम्हाला 2-4 पुस्तकं दिलेले होते वाचायला. एक 8 दिवस दिलं होतं स्टडी करायला. काही इंग्लिश पुस्तक होते, काही मराठी होते. पेपर मराठीतून होता, मी इंग्लिशमधले पुस्तक वाचले होते. ते पेपर सोडवल्यावर मला माझे ना 25च प्रश्न असे होते की जे 100% मला माहित होतं की हे बरोबर आहे माझे. 25 नव्हते माहित, म्हणजे 25 माहित नव्हते ना. जेव्हा मी ते वाचले ना, त्याच्यानंतर मी जेव्हा पुस्तकावर नजर टाकली का, मग एकदम डोक्यात उजेड पडले का अरे प्रश्नपत्रिका सोडवण्याचा किती फायदा होतो. मान्य आहे ना, मला 25 नाही आले, नाही आले 25, पण ते 25 कोणते चुकले ना, ते चुकलेले जे ना ते माझ्या डोक्यात बसले आता पक्के. आणि मला ते वाचायचं, मला कळालंय की हे चुकतंय माझं ना, मला हा टॉपिक वाचायचा आहे मला.
मला ते कळायला लागलं. मला एखादा प्रश्न आहे की बाबा चला मतदान सुरू होत आहे, त्याच्या किती तास आधी प्रचार बंदी होणार, मग तिथे जर माझा 24 तास 48 तास मतदान सुरू होण्याच्या वेळेपासून संपण्याच्या वेळेपासून बंदी केव्हापासून, माझ्या डोक्यात काहीतरी घोळ झालाय, मग गणगण झाली आहे, मग ती गणगण तिथे निघणार, ती नंतर भविष्यात मला ती वाचताना लक्षात येणार, अरे इथे असं असं आहे, मतदान होतंय, मग प्रचार किती मीटर, 100 मीटर 200 मीटर किती अंतरापर्यंत प्रचार करता येत नाही ज्या दिवशी मतदान असतं, मग त्याचा नियम आहे म्हणजे किती अंतरापर्यंत त्या ठिकाणी बाहेरच्या व्यक्तींना पोल लावता येत नाही, बाहेरच्या लोकांना त्या ठिकाणी बसता येत नाही वगैरे बऱ्याच गोष्टी आहेत. म्हणजे निवडणुकीसंदर्भात पण सांगतोय की परीक्षा दिलेली, प्रश्न सोडवलेले वाया जात नाही. तुम्ही आज 40 प्रश्न सोडवणार आहे, 40 पैकी तुम्हाला 10 जरी आले, जे 30 आले नाही का, तुम्हाला त्याच्यावर काम करायचंय की हे 30 मला का नाही आले, मला 30 वाचायचे, मला वाचायचे ते 30. ओके, तर ते लक्षात घ्या. गोवरची लस बालकाला किती महिन्याला द्यायची असते? 2.5 ते 3.5, जन्मल्यानंतर 8व्या आठवड्याला, 18 ते 24 महिने, 9 ते 12 महिने. म्हणजे तुम्हाला लसीकरण वाचायचंय, तुम्हाला लसीकरण वाचायचंय. 9 ते 12 महिने उत्तर देत आहेत तुमच्यातले बरेच जण बरोबर उत्तर देत आहेत. समीक्षाताई, संजयजी, सुवर्णाजी, रेश्मा, उषा, असं अनेक जण भारी. ही तपासणी HIV एड्सच्या निदानामध्ये प्राथमिक चाचणी म्हणून वापरली जाते. एड्स आहे की नाही, कोणती तपासणी आहे का? Western blot, ELISA, IgG antibody, A आणि 2 B, HIV AIDS आहे की नाही, वेस्टर्न ब्लॉट सुद्धा आहे. इलिसा, इलायझा काय म्हणायचं ती म्हणा. हे दोन्ही 4 नंबरचं उत्तर होते 1 आणि 2. व्हॅक्सिन व्हायरल मॉनिटरच्या टिंबटिंब अवस्थेतील लस परिणामकारकता अत्युच्च असलेली असते. व्हॅक्सिन व्हायल मॉनिटर म्हटलेला आहे. कोणती अवस्था आहे की लसीची परिणामकारकता एकदम बेस्ट असणार आहे, त्या कालावधीत जर लस दिली गेली तर जास्त इफेक्टिव्ह ठरणार आहे व्हॅक्सिन व्हायल मॉनिटर. कोणती स्टेज? स्टेज 3 4, स्टेज 2, स्टेज 2 3 4, वरीलपैकी सर्व. 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. कोणती? स्टेज 2, स्टेज 3 आणि स्टेज 4. या तीन स्टेज या ठिकाणी महत्वाच्या आहे. स्वाईन फ्लू या आजाराचा कारक घटक कोणता आहे? स्वाईन फ्लू होतो कशामुळे? H1 हे HN विषाणू, H1N1 विषाणू, H1N1 जीवाणू, myxo virus, swine flu. Swine flu आला कुठून, कधी आला? महत्व आलं पाहिजे, डोक्यात आलं पाहिजे. आतापर्यंत किती किती महामाऱ्या जाहीर झाल्या आहे. कोरोना ही कितव्या नंबरची महामारी होती माहिती आहे? मी वाचलं कुठेतरी 5-6 महामाऱ्या, त्याच्यामध्ये ते इबोला वगैरे बरंच बरंच बरंच.
आता या ठिकाणी 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुमचं रेडी होत आहे. H1N1 विषाणू. नाही चुकत तुम्ही, चुकणार नाही. हा, आता तुम्हाला या जुन्या आजारांमधून नवीन कोरोनावरचे प्रश्न सुद्धा तुम्हाला करून घ्यायचे. कोरोनावर एखादा प्रश्न तुम्हाला येणार, त्याच्यावरची औषधी कोणती आली होती ती तुम्हाला सांगायची. सांगताय तुमच्यातले काही जण. दवाखान्यामध्ये नोंदणीचं प्रमाण वाढवायचं आहे, दवाखान्यामध्ये प्रसूती व्हायची आहे, त्या झाली पाहिजे, वाढली पाहिजे. म्हणून राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाअंतर्गत एक योजना सुरू झाली प्रसूतीसाठी, जननी सुरक्षा, बालिका समृद्धी, सुरक्षित जन्म, अस्पताल जन्म. योजनेचं नाव काय? 100% प्रसूती दवाखान्यात येऊन झाली पाहिजे. मित्रांनो, जननी सुरक्षा योजना तिचं नाव आहे. मग त्यासाठी काही मदतही शासन द्यायला लागला, तेही लक्षात असू द्या. 16व्या शतकामध्ये वसेलियस या शास्त्रज्ञाने मानवी आरोग्यासंबंधी कोणता ग्रंथ लिहिला? मानवी संरचना, मानवी शरीर रचना, वैद्यकशास्त्र, मानवी आरोग्य. वसेलियस नावाचा शास्त्रज्ञ एक ग्रंथ लिहितोय. 16व्या शतकाबद्दल मी बोलतोय. मी इतिहासाची, प्राचीन इतिहासाची लेक्चर सिरीज माझी चालू आहे, ती जर तुम्ही बघत असाल तर असंच आपण नवीन नवीन त्या ठिकाणी शिकतो आहे. स्टेट बोर्ड मधलं शिकतोय. ज्यांना त्याची किंमत आहे, जे ते लेक्चर बघतील का ते इतरांच्या पुढे निघून जाणार आहे. आणि ते कमी पोर आहे, ते कमीच असले पाहिजेत, कारण की सक्सेस होणारे पोर कमीच असतात. गर्दी नसते तिथे, तिथे गर्दी नसते. तो ग्रंथ मानवी संरचना नावाचा ग्रंथ आहे वसेलियस या शास्त्रज्ञाचा. मानवी संरचना, ह्युमन स्ट्रक्चर असं तुम्ही त्याला म्हणतायत. आता मला माहित आहे, मी काय म्हणतो तुम्हाला, तुम्हाला 40 पैकी फक्त 10च येत आहेत असं धरा तुम्ही. तुम्हाला 30 येत नाहीये, ते 30 आता यायला लागणार तुम्हाला इथून पुढे. म्हणजे आजच्या लेक्चरमध्ये आणखी 10 पक्के होणार आहे आणि त्या 10 राहिलेले 20 तुम्ही वाचून पक्के करणार आहे. किती जण या दृष्टिकोनातून अभ्यास करतायत? चला, मीराताई म्हणतायत छान शिकवतात, धन्यवाद. मला जास्त डोकं नाही लावायचंय, मला तुम्हाला एवढंच सांगणं की भाऊ तुम्ही 40 प्रश्न आहे ना, 40 मधले तुम्ही म्हणायचे मला मास्तर फक्त आज 10 येत आहेत बस. मी तुमच्या लेक्चरमधून आज 10 आणखी पक्के होणार आहे माझे, आणि हे जे उरलेले 10 आणि 10 हे 20 आहे ना, हे 20 मी या लेक्चरमधून घेऊन जाणार आहे टॉपिक्स. ते टॉपिक मी करणार आहे नंतर, माझ्याकडे उद्याचा दिवस आहे अक्का. हळूहळू हळूहळू मी 10-20 दिवस महिनाभर जेव्हा दररोज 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 2-2 तास मी अभ्यास करेल ना, तेव्हा हे पुढच्या 2 महिन्यामध्ये हे 20 मार्क्स माझे पक्के होणारे राहिलेले. असं डोक्यात आहे का तुमच्या? थेंबे थेंबे तळे साचवणं तुम्हाला माहित आहे का? मला ते माहित आहे, मला ते तुमच्याकडून करून घ्यायचं आहे. भारतामध्ये कुष्ठरोग निवारण कार्यक्रम सुरू कधी होतोय? 1950, 55, 2000, 1963. मित्रांनो, आरोग्य भरतीवर कोणी सध्या लाईव्ह घेत नाहीये, फार कमी लोक आहे, तेही दर्जा पाहिजे तसा नाहीये. आपण घेतोय, आचारसंहिता आहे, परीक्षा माहित नाही कधी होणार आहे, तरी आम्ही लढतोय.
जेव्हा समोर शून्य दिसतोय आम्हाला की काय होणार मला माहित नाहीये, तेव्हा आम्ही पूर्ण ताकदीने लढतोय का, तेव्हा स्वतःची पाठ स्वतः थापटून घ्यायची. ती कशी थापटायची तुम्ही बघा, पण ती आता तुम्ही स्वतः थापटण्याचे लायक आहे तुम्ही, कारण सध्या तुम्ही हे अभ्यास करतायत म्हणजे तुमच्यामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे, ती अशीच राहू द्या. कुष्ठरोग निवारण कार्यक्रम कधी सुरू होतो? 27 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो. 1955चा हा कार्यक्रम. मानवी मनगटामध्ये असणारी हाडांची संख्या किती आहे? 8, 7, 5, 9. मानवी मनगटातील हाडे तुम्हाला विचारले. 28 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मानवी मनगटामध्ये 8 हाडं असतात हे लक्षात ठेवा. हाडं वेगवेगळ्या ठिकाणची विचारली गेली. मणक्यामध्ये किती हाडं असतात, मानेत किती हाडं असतात, बरंच काही विचारलं जातंय. अनिल भाऊ प्रेरणा तर भेटतच राहणार आहे, मला तुमच्याकडून आता प्रेरणा भेटली पाहिजे, असे तुम्ही भेटलेले असले पाहिजे. रेडिओथेरपी आणि केमोथेरपी या संज्ञा कोणत्या रोगाच्या उपचार पद्धती? एड्स, कर्करोग, मलेरिया, न्यूमोनिया हे माहित तुम्हाला, तुम्हाला हे माहित आहे म्हणजे ज्याने अभ्यास केलाय त्यांना बरोबर आहे. कर्करोग, कॅन्सर त्याला आम्ही म्हणतोय. पोलिओमुळे शरीराच्या कोणत्या भागावर परिणाम होतो? हा कालच झाला रे, कालच झाला हा प्रश्न. याचं उत्तर मी नाही देत, याचं तुम्ही द्या, याचं तुम्ही द्या, कारण एवढं सोपं मला नाही तुमचा अपमान करायचा. लाफिंग गॅस, नायट्रस ऑक्साईडचा शोध लावला गेला 1800 मध्ये. जनक कोण आहे? तो गॅस जर तुम्ही सोडला तुम्ही हसतच सुटणार. मी आपण तसं विदाऊट गॅसचा असतो, पण हा सोडला की मग मास्तर हसत हसतच शिकवणार. कोणता गॅस आहे, कोणी शोधला, नाव तुम्हाला लक्षात ठेवायचंय, नायट्रस ऑक्साईड. शास्त्रज्ञ डेव्ही, इस्टमन, बेक्वेरेल, कॉक. 31 नंबरचा प्रश्न आहे, सर हम्फ्रे डेव्हीने हा शोधला. पेशी मार्फत तयार झालेल्या अन्नाचं विघटन होतंय म्हणजे काय होतं? चयक्रिया, अपचय क्रिया, पोषण, पचन क्रिया, अन्नाचं विघटन होणं म्हणजे काय? 32 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. अपचयाची क्रिया, तुम्हाला पचन पाहिजे ना मास्तर. अपचय क्रिया, अपचय या शब्दाचा अर्थ जरा वेगळा आहे. अपचय होणं म्हणजे अन्नाचं विघटन होणं. अपचन वेगळं, अपचय वेगळं. शब्द जरा नीट लक्षात घ्या. मराठी व्याकरण जरा नीट बघा. ओझोन वायूचा थर आहे, विरळ करतोय, CFC, CO2, nitric, carbon monoxide, CO म्हणतो आम्ही त्याला. त्याच्यानंतर तुम्ही त्या मिथेनवर सुद्धा लेख बघत असाल, काल परवा चांगलं पेपरला सकाळ वगैरे वाचत असाल, लोकसत्ता वाचत असाल तर पर्यावरणावर बरंच काही येत आहे, ते वाचलं पाहिजे. आव्हान तर त्यासाठी म्हणतोय की वाचत चला. 33 नंबरचा प्रश्न आहे काय, इथे CFC लक्षात ठेवायचा आहे. सध्या तुम्ही आपण हे एसी जरी चालू केला मी तरी हा CFC बाहेर पडतो, हे तुम्हाला माहित आहे का? त्याच्यामुळे मी एसी बंद करतो, मी कंटिन्यू एसी चालू ठेवत नाही. आपलं लेक्चर जर 30 मिनिटाचं असेल ना, माझा एसी मॅक्झिमम किती वेळ चालू असतो?
5 ते 7 मिनिटं, म्हणजे त्याच्यातही मी काय करतो, सुरुवातीला चालू एक 3-4 मिनिटं सुरुवातीला चालू करतो, थोडं थंड करून घेतो आणि नंतर मधले पुन्हा एक 15-1 मिनिटाचं आपलं लेक्चर झालं की पुन्हा 2-4 मिनिटं चालू करतो, बंद असतो माझा एसी. रात्री सुद्धा मला झोपायचं असेल तेव्हाही मी असंच 15-20 मिनिटं चालू करतो, बंद करून एक वर फॅन लावतो किंवा मस्त खिडकी आपलं ओपन, हा मस्त, ते जमलं पाहिजे. नाही तर मग मला काय किती बिल येतं ना, आपल्याला कुठे कमी आहे आणि चालू दे रात्रभर, होऊ दे थंड, हा ते नाही. आपलं पर्यावरणाची काळजी असली पाहिजे, आपल्यापासून सुरुवात केली पाहिजे. मला वाटतं तुम्ही सगळे ती करणार आहे. ओके, चलो. दुधाचं पाश्चरायझीकरण प्रक्रिया कोणत्या जीवनसत्वाचा नाश होतोय? पाश्चरायझीकरण म्हणजे थोडक्यात आपण त्यात ते तापवणं म्हणतो ना, तिथे बरं दूध तापवल्यामुळे त्याचा नाश होतो आहे. जीवनसत्व ब बद्दल बोललं जातं, म्हणजे पाश्चरीकरण प्रक्रिया ती तुम्हाला माहिती किती याच्यापर्यंत दूध तापवायचं, काय तापवायचं, आपले थोडंसं तापवलं नाही, कोमट केलं वगैरे नाही होत काही. चष्म्याच्या भिंगाची शक्ती कशात मोजतायत माहिती तुम्हाला, मलाही माहिती डायरेक्टर. पुढीलपैकी कोणतं रासायनिक द्रव्य भरून देण्यासाठी वापरता येईल? भूल देण्यासाठी बेंझिन, इतर, बिथेन, इथं आलेलं आहे, वारंवार विचारलं गेलंय, उत्तर जमलं पाहिजे. 36 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय पटपट मित्रांनो, इथर हे जी भूल देण्यासाठी आम्ही वापरतो आणि तुम्हाला यशाचा दावेदार होण्यासाठी जर वापरायचं असेल ना तर ते अभ्यास कट्टा, एकच कट्टा अभ्यास कट्टा. अभ्यास करायचा कुठे? कट्ट्यावर करायचं. महाराष्ट्रामधला एक नंबरचा कट्टा आहे अभ्यास कट्टा. ग्रामशक्ती विजयी भव बॅच आहे, पोलीस भरतीची नवीन फास्ट्रॅक बॅच आणली आहे, तलाठीची बेसिक बॅच, आरोग्य भरतीची बॅच स्पेशल. आता तुम्ही जे आरोग्यवाले ना, तुमच्यासाठी स्पेशल आरोग्य सेवक आरोग्य सेविकेची बॅच आहे. सध्या होळीची ऑफर चालू केली, जा पटपट पटपट. कमी फीसमध्ये तुम्हाला 200-500 रुपये, 500-700 रुपयामध्ये 3-4 महिन्याची बॅच भेटणार आहे. सरळ सेवेची सुपर बॅच आहे. आता थोडं एक महिन्याची बॅचेस मी बंद केल्या, कारण की आता एका महिन्यात परीक्षा होणार नाही कोणती, त्याच्यामुळे 2 महिने 4 महिने थोडंसं, त्याच्यामुळे तुम्हाला एक तरी तुम्हाला 1000 रुपयाच्या खाली सगळ्या फीस आहेत. 4-4, 6-6 महिन्याचे तुम्ही कोर्सेस घेऊ शकतात. महा TET, मनपा भरती, सगळे बॅचेस अभ्यास कट्टा ॲपवर आहे. होळीमुळे आपण त्या ठिकाणी नवीन फीसचं स्ट्रक्चर केलंय. कमी फीसमध्ये तुम्हाला जास्त कालावधीचे बॅचेस भेटणार आहेत, 4 महिने 6 महिन्याच्या. वायुभार मापकामध्ये पुढीलपैकी कोणता पदार्थ वापरतात? पारा, पाणी, ॲसिटिन यापैकी सर्व. वायुभार मापक, वायुभार मापक. 37 नंबरचा प्रश्न आहे. काल परवा मराठवाड्यामध्ये भूकंपाचे धक्के बसले, भूकंप मापनाचे एकक सुद्धा तुम्हाला विचारलं आहे. 37 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. पारा वापरतो, पाऱ्याची तापमापी आपण बघितली आहे. गोवर हा रोग कशापासून होतोय? जीवाणू, विषाणू, कवक, डास. गोवर कशापासून होतोय? 38 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. गोवर, गोवर, गोवर विषाणूजन्य रोग आहे.
माणसा शरीराचं सामान्य तापमान अंश सेल्सिअस मध्ये किती असतं? 36.9, 39, 32, 35. फॅरनहाइट मध्ये किती असतं? केल्विन मध्ये किती असतं? प्रश्न येत राहते, तुम्ही उत्तर देत राहणार आहात. उत्तर हे कोणाचं चुकणार नाही. बरेच जण म्हणतील आम्ही 37 पाठ करून ठेवलंय. 36.9 म्हणजे राऊंड फिगर मध्ये 37 असतं, हे मी तुम्हाला सांगणे इतके तुम्ही काही इतके काही गेलेले नाही. <laughs> ओके, त्याच्यामुळे मी तुम्हाला ते सांगत नाही. आता हे कोण आहे? धीरज वैद्य भाऊ, तुम्हाला ग्रामसेवकची परीक्षा कधी होईल? मी कालच्या लेक्चरमध्ये सांगितलंय, ते लेक्चर अभ्यास कट्टा ॲपवर अवेलेबल आहे. ग्रामसेवकची बॅच घ्यायची, त्याच्यामध्ये कालचं लेक्चर बघायचं, ते भेटेल तिथे. तुम्हाला मी तारीखच दिली डायरेक्ट, तिथे जा बघा. ओके मध्ये कार्यक्रम, होळी ऑफर चालू आहे. हा, त्रिफळा चूर्ण कशापासून बनवतात? जे कालच्या लेक्चरला होते त्यांनी सांगू नका त्यांना की काल कोणती तारीख सांगितली. त्यांना ॲपवर जाऊ द्या, थोडी मेहनत घेऊ द्या. फुकटात काहीच नाही भेटलं पाहिजे, तारीखही नाही कळाली पाहिजे कोणाला, कारण ते महत्वाची आहे. त्रिफळा चूर्ण माहित पाहिजे. हे त्रिफळा हे तीन घटक तुम्हाला पाठ पाहिजे. 40 नंबरचा प्रश्न आहे, त्यामध्ये हिरडा आहे, आवळा आहे आणि बेहडा आहे. हिरडा, आवळा आणि बेहडा सगळ्यांना माहित असलं पाहिजे. शरीरातील अवयव रूपाने जन्मापासून अस्तित्वात असलेली पण कालांतराने कार्यरत होणारी ग्रंथी कंठस्थ, जनन, पियुषिका, वृक्कस्थ. म्हणजे लहानपणी असते पण ती कार्यरत नाही, ती नंतर कार्यरत होते आहे. कोणती ग्रंथी आहे मित्रांनो? जनन ग्रंथी ती आहे. आपण जेव्हा म्हणतो ना मुलं वयात येत आहेत किंवा मुली वयात येत आहेत तेव्हा ती कार्यान्वित होते आहे. ओके, पुढे मी जातोय. विसंगत जोडी ओळखा. डास, मलेरिया, उंदीर, प्लेग, ओझोन, कावीळ, पाणी, टायफॉइड. धीरज भाऊ म्हणताय सर तुम्ही लय भारी शिकवता, तुम्ही मला किती म्हटले आता किती भारी शिकवता, तरी मी तारीख तुम्हाला आजच्या लेक्चरमध्ये नाही सांगणार. धीरज भाऊ तुम्हाला ते ॲपवर जाऊन बघावं लागेल, अभ्यास कट्टा आहे. विसंगत, डोक्यात खटका उडतोय असं काय या चार पैकी. 42 नंबरचा प्रश्न आहे. डास मलेरिया डासापासून होतोय, उंदरापासून प्लेग होतोय, पाणी टायफॉइड पासून, हे पाण्यापासून टायफॉइड होतोय, ओझोन मुळे कावीळ, कावीळ कशामुळे आम्हाला ते माहित पाहिजे. आता उत्तर द्या, आता बघू किती कोण हुशार आहे. गौरव भाऊ कालचं लेक्चर बघा राव, काल नव्हते तुम्ही गौरव भाऊ? एक्झाम कधी होईल? कालचं लेक्चर, अभ्यास का टॅब डाउनलोड करायचंय, काल सांगितलंय, बघा त्याच्यावर दिलंय तुम्हाला. पुढे पदार्थ द्रव्यामध्ये विरघळणे, म्हणून म्हणतो एकही दिवस लेक्चर मिस करायचं नाही, एकही लेक्चर मिस करायचं नाही. 3-4 लाईव्ह सेशन डेली होत आहेत, अभ्यास कट्टा ॲपवर होत आहेत. ओके, हा काल नव्हते ना त्याच्यामुळे अजून 2-4 दिवस लेक्चर बघा, तुम्हाला कळेल सगळं. भौतिक, रासायनिक, आवर्ती, अनावर्ती पदार्थ द्रवामध्ये वितळणं, वितळणं म्हटलं, विरघळणं म्हटलंय. मीठ आहे समजा, टाकलं पाण्यात, झालं पाणी, होणार काय? भौतिक, भौतिक आम्ल आणि आम्लारी, रासायनिक अभिक्रिया, संप्लवन, उदासीनीकरण, ऑक्सिडीकरण, रक्तवाहिन्या. विज्ञानाचे सेशन चालू आहे, जरा बघा, थोडा वेळ द्यावा लागेल.
उत्तर आली पाहिजेत. 44 नंबरचा प्रश्न आहे. उदासीनीकरणाची अभिक्रिया असते आम्ल आम्लारीची. मानवी शरीरातील रक्त शरीरभर फिरतंय कशा मार्फत? रसवाहिन्या, जलवाहिन्या, अन्नवाहिन्या, रक्तवाहिन्या. रक्त कशा मार्फत फिरतंय? 45 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. रक्त वाहिन्यामार्फत फिरतंय. रक्तवाहिन्यामार्फत फिरता आहे रक्त. शरीराच्या आंतरिंद्रियाची माहिती कोणत्या तंत्राने घेतली जाते? आंतरिंद्रिय, आर्क इंडिकेटर, अतिनील किरण, क्ष किरण, गॅमा. आपल्या शरीरातले आतले इंद्रिय काय करतायत, कस काय बरं आहे का, ते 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 बघायचं असेल तर मग काय रे गाणं होतं रे, बरं आहे का, बरं आहे का, काहीतरी होतं यार, आठवलं मला अचानक. क्षकिरण भाऊ मध्ये घुसतात, पण एवढं सोपं नसतं क्षकिरण, चांगलं नसतं पण जास्त वेळेस जास्त वापर करणं योग्य नसतो याचा, याचे काही वाईट परिणाम सुद्धा होऊ शकतात. सजीवांच्या शरीरामध्ये कोणती संस्था नसते म्हटलंय, परिसंस्था, पचन संस्था, श्वसन संस्था, उत्सर्जन. आमच्या अवतीभोवती मात्र ती आहे, तिच्याशिवाय आमचं अवघड आहे, तिच्याशिवाय आमचं अस्तित्वच नाहीये, पण ती शरीरात नाहीये. 47 नंबरचा प्रश्न आहे, ती परिसंस्था आहे. परिसंस्थेवर एक अख्खा टॉपिकच शिकवलाय मी, त्याच्यामुळे एखादा म्हणत असेल मास्तर जरा स्पष्टीकरण करा हो, त्या प्रत्येक घटकावर आहे ना एक एक लेक्चर घेतलंय. पचन संस्थेवर अख्खं लेक्चर घेतलंय. अख्खा मसूर माहिती ना, कुठे प्रसिद्ध आहे अख्खा मसूर, खाल्ली का भाजी? तसं अख्खं लेक्चर एका एका संस्थेवर घेतलं, त्यामुळे इथे मी ती बडबड नाही करणार, हा, कारण माझं तोंड दुखतं. समान कार्य करणाऱ्या पेशींच्या समूहाला आम्ही काय म्हणतोय? ऊती संस्था, इंद्रिय परिसंस्था. डबल तेच बोलायला तोंड दुखतं ना. हा शिकवलं नसेल तर ठीक आहे ना, पण ते शिकवलंय, लेक्चर घेतलं याच्यावर बेसिकचे काय 1600 लेक्चर काय फुकट थोडे झाले. ॲपवर 1600 लेक्चर म्हणजे काय हेच आहे ना ते. समान कार्य करणाऱ्या पेशींच्या समूहाला आम्ही काय म्हणतो? सेल्सचा समूह, त्याला आम्ही टिश्यूज म्हणतोय, त्याला आम्ही ऊती म्हणतोय. यकृतांमध्ये तयार होणारा रस, सध्या ऊसाच्या रसाचा हंगाम चालू आहे, पण इथे रस वेगळा आहे. आता काही दिवसानंतर आंब्याच्या रसाचा हंगाम येईल, पण इथे रस वेगळा आहे. यकृतामधला रस तुम्हाला माहित असला पाहिजे, आणि तो पित्ताचा रस आहे. तो पित्ताचा रस आहे, तो जर तुमच्याकडे तयार झाला तर मग तुम्ही म्हणतात अरे आम्ल ऍसिडिटी झाली, काय ऍसिडिटी झाली. कोणता पाचक रस आहे? लहान आतड्यात पचनासाठी मदतच करत नाही. जठर रस, आंत्र रस, पित्त रस, पचनासाठी कोणता रस काही कामाचा नाही. म्हणजे तीन रस पचन करण्यासाठी कामाचे. 50 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
आंत्ररस, पित्तरस, स्वादुरस कामाचे, जठर रस मात्र इथे पचनासाठी मदत करतात. लक्षात ठेवा, एक नंबरचं उत्तर आहे. जाठर असंही म्हणतात काही जण. इथे जठर रस दिलं डायरेक्ट, मला ती प्रिंटिंग मिस्टेक वाटते ती. कोणतं रक्ताचं कार्य नाही. रक्ताचं कार्य कोणाला माहिती? रक्ताचं विद्राव्य अन्न घटक पेशींना पुरवणे. विद्राव्य म्हटलंय कार्बन डायऑक्साईड पेशींना पुरवणे, विकर आणि आवश्यक रसायनांचा पेशींना पुरवठा करणे, पेशीतील टाकाऊ पदार्थ जमा करणे. कोणतं कार्य रक्ताचं नाही? 51 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पहिला तर विद्राव्य अन्न घटक पुरवत आहे. कार्बन डायऑक्साईड कशाला पुरवलं? हो, इथे ऑक्सिजन पाहिजे. विकर आणि रसायनांचा पेशींना पुरवठा, पेशीतील टाकाऊ पदार्थ जमा करण्याचं कामही रक्त करते. म्हणजे रक्त भाऊ, रक्ताशिवाय काहीच नाही. रक्ताशिवाय जगणे नाही असं आपण म्हणू शकतो. भार्गव भाऊ, आरोग्य सेवकची एक्झाम कधी आहे? कालच्या लेक्चर मध्ये सांगितलं नाही यार, तुम्ही काल नव्हती का भार्गव पवारजी? बघा, अभ्यास कट्टा ॲपवर जा, आरोग्य भरतीची बॅच आहे, होळी ऑफर मध्ये घेऊन घ्या, तिथे कळून जाईल त्या लेक्चर मध्ये कालच्या. खालीलपैकी कोणता घटक मानवी चेतासंस्थेचा नाहीये? बघा, मेंदू, चेतारज्जू, स्नायू, चेतातंतू. आता जे मागचं वाक्य म्हटलंय ना मी ते परीक्षेच्या तारखांचं, याचं स्पष्टीकरण मी शेवटचे लेक्चर संपताना देणार आहे, त्या तारखा तुम्हाला कळेल तेव्हा. चलो, कोणता घटक आहे मानवी चेतासंस्थेचा नाहीये? चेतासंस्था 52 नंबरचा प्रश्न. मेंदू, चेतारज्जू, स्नायू, चेतातंतू, चेतासंस्थेचे भाग तुम्हाला माहित असले पाहिजे. चलो, काय म्हणताय? मेंदू तर आहे, चेतारज्जू आहे, चेतातंतू आहे, स्नायू नाही. हृदय आणि श्वासपटलातील सारखेपणा कोणता आहे? हृदय आणि श्वास पटल जे आहे त्याच्यामधला सारखेपणा तुम्हाला विचारलेला आहे. म्हणजे दोन्ही स्नायूंनी बनलेले आहेत, दोन्ही सतत स्नायुमय हालचाल दर्शवतात, दोन्ही शरीराच्या वरच्या भागात आढळतात, सगळंच बरोबर आहे. हृदय आणि श्वसन पटल, ती पटल असतं थोडं खालच्या साईडला. बघितले आपण आकृत्या बघितल्या, मी शिकवले तुम्हाला, विसरले एवढ्या लवकर? नाही नाही नाही, जमणार नाही. दोन्ही स्नायूंनी बनलेली, स्नायुमय हालचाल होते दोघांची आणि वरच्या भागात शरीराच्या, सगळंच बरोबर आहे. विसंगत जोडी ओळखा. जास्वंद फांदी फुटवे, पानफुटी प्रकलिका, बटाट्याचं मुकुल, बुरशीची उपरोपिका.
जास्वंदाच्या फांदीमधले हे फुटवे, बटाट्यामधले मुकुल, पानफुटीमधली प्रकलिका आणि बुरशीमधली उपरोहिका जोडी चुकते आहे. विजोड जोडे विजोड कोणाला आवडतं का? आपण गोरा असला आपल्याला वाटतं आपल्याला पोरगी गोरीच बायको पाहिजे, गोऱ्या बायकोला वाटतं आपल्याला नवरा गोराच पाहिजे, नसेल तर मग ते ऍडजस्टमेंट सध्यालाही करावे लागते. पण इथे नाही चालणार, इथे मार्क जाईल, तिकडे नाही जात मार्क, इथे जातो. 54 नंबरचा प्रश्न आहे. जास्वंद, फुटवे, पानफुटी, प्रकलिका, बटाटा, मुकुल, बुरशी, उपरोपिका चुकत आहे. बघा सर्व योग्य दाता हे लयच म्हणजे लगे लय लय वेळा आला आमच्या भाषेत लय बरं का, तुम्हाला मास्तर लय गावठी आहे. आवाजाला काय आलंय? अजय भाऊ एकट्याला कोण तुला खरखर येतो आवाज? सुमित भाऊ सुद्धा म्हणतात माईक खरखर करतो. आता यार 2-3 प्रश्न राहिले राव, एवढे करून घ्या आता. उद्या पुन्हा रात्रभर झोपलं कधी मग चांगलं येईल त्याचा आवाज. ऍसिडिक ऍसिडच्या विरल द्रावणाला आम्ही काय म्हणतो? Ethylene, paraffin, benzene, vinegar. Okay, बरेच जण म्हणतात आवाज खरखरतो. ओके, धन्यवाद. होऊन जाईल. शेवटचे 2 प्रश्न मला वाटतं. 56 व्हिनेगर म्हणतो आम्ही. ऍसिडिक ऍसिडला डोळ्याचा भाग आहे, किरणांना नियंत्रित करतोय, कार्निया, आयरिस, प्युपिल, रेटिना. चला, किरणांना डोळ्यात येणारे किरण त्यांच्यावर कंट्रोल. 57 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो. ते आयरिस नावाचा तो भाग आहे, तो या ठिकाणी हे कंट्रोल करतो आहे. अभ्यास कट्टा ऍप आहे, हे तुमच्या यशाला पुढे घेऊन जाणार आहे, कंट्रोलने दिशा दाखवणार आहे. ओके, झालं झालं झालं, माफी असावी. शेवटी एवढी खरखराला का आधीपासून येत होता, जास्त कमेंट नाही आल्या तशा. स्टेट बोर्डचा बेसिक कोर्स आहे, इंग्लिश आहे, मराठी आहे, GK आहे, अंकगणित बुद्धिमत्ता आहे, MPSC कंबाईनचे बॅचेस आहे, अभ्यास कट्टा नावाचा ऍप आहे आणि पुस्तक तुम्हाला लक्षात ठेवायचं 122 आरोग्य प्रश्नपत्रिका संच स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचा विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांचा आहे. 2012 ते 21 चे प्रश्न याच्यामध्ये सगळे कव्हर केले. परीक्षांसाठी तुम्हाला आगामी काळासाठी चांगले राहणार आहे. थांबतो या ठिकाणी, सकाळी 8 वाजता भेटणार आहे आपण.